Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नवनिर्वाचित आमदार जितेश अंतापूरकर यांनी देगलूर बिलोलीतील विविध अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत मतदारसंघातील नागरी समस्या, प्रलंबित विकास कामं, रस्ते, पाणी पुरवठा आणि शेतकऱ्यांच्या अडचणींवर चर्चा करण्यात आली. आमदार अंतापूरकर यांनी अधिकाऱ्यांना नागरिकांच्या तातडीनं समस्या सोडवण्यास सांगितलं. तसेच रस्त्यांच्या दुरुस्ती, जलसंधारण आणि पाणी टंचाईच्या समस्यांवर प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी, असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं. देगलूर आगारात बससेवेची सुधारणा आणि विद्यार्थ्यांसाठी अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यावर त्यांनी भर दिला. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू, असंही ते म्हणाले. दरम्यान बैठक सकारात्मक आणि परिणामकारक ठरली. प्रशासनानं नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या, त्यावर त्वरित तोडगा काढावा, अशी सूचना यावेळी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. देगलूर बिलोली तालुक्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करीत राहीन आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार जितेश अंतापूरकर यांनी दिली.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.